महाराष्ट्रातील अत्यंत संवेदनशील शहर म्हणून ओळख असलेल्या मालेगावमध्ये ईदच्या पार्श्वभूमीवर शांतता राखण्यासाठी मालेगाव पोलिसांकडून कडक बंदोबस्त आणि प्रभावी कारवाई सुरू आहे. गेल्या दीड महिन्यात पोलिसांनी 149 गोवंशांची सुटका केली असून सुमारे 1 कोटी 6 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गोतस्करांवर आता दोन विशेष कॅमेऱ्यांद्वारे सतत नजर ठेवली जाणार असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश गुंजाळ यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. ईदच्या पार्श्वभूमीवर आतापर्यंत 4 तडीपार व 175 प्रतिबंधक कारवाया करण्यात आल्या असून शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस डोळ्यात तेल घालून कार्यरत आहेत. मालेगावसारख्या संवेदनशील भागात शांतता राखणे हे खरोखरच आव्हानात्मक असते, परंतु मालेगाव पोलीस विभाग हे आव्हान समर्थपणे पेलताना दिसत आहेत. विजय धामणे, Sudarshan Marathi, मालेगाव.
प्रथमतः आम्ही मालेगाव कॅम्प आणि मालेगाव शहर सब डिव्हिजनच्या आठही पोलीस स्टेशनची 2015पासून 2025पर्यंतची गोवंश प्रतिबंधक कायद्याखाली जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्याची यादी तयार केली आणि त्याच्यामध्ये ज्यांच्यावरती 2पेक्षा जास्त गुन्हे आहेत अशांची एक यादी शॉर्ट लिस्ट केली. अशा आम्हाला 175 गुन्हेगार मिळून आले, जे की इलिगल ट्रान्सपोर्टेशन किंवा इलिगली जनावर कापणे किंवा जनावर कापण्यासाठी म्हणजे गोवंश जातीचे जनावर कापण्यासाठी त्यांना इलिगल ठिकाणी इलिगली बांधून ठेवणे अशा हेडखाली त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत. तर असे 175 लोकांवरती आपण प्रतिबंधक कारवाई BNSS 129 खाली करत आहोत. अशा एक सेक्शन खाली हॅबिच्युअल ऑफेंडर्सवरती प्रतिबंधक कारवाई केली जाते. टोटल 175पैकी आत्तापर्यंत 82 लोकांवरती कारवाई झालेली आहे. त्यांच्याकडून आपण 50,000 रुपयापर्यंत प्रतिबंधकचा बॉन्ड घेत आहोत आणि जर त्याचे त्यांनी उल्लंघन केलं तर त्यांच्यावरती आम्ही पुन्हा पुढची जी काही कायदेशीर कारवाई असेल ती करू. उरलेले 93 लोकांवरती प्रतिबंधक कारवाई अजून प्रस्तावित आहे, तर ती आम्ही करत आहोत. पोलीस स्टेशन स्तरावरून काही हद्दपारीचे प्रस्ताव प्राप्त झालेले आहेत. याच्यामध्ये फ्रिक्वेंट ऑफेंडर्स असतील, त्यांचं नाव आहे फारुख खान फैजुल्ला खान, सईद खान इक्बाल खान उर्फ सईद आतडी, आसिफ खान दस्तगीर खान उर्फ आसिफ वायरमन, शेख इलियास शेख जहांगीर कुरेशी यांचे प्रस्ताव आपल्याला प्राप्त झालेले आहेत. त्यांना पुढच्या ऑफिसेसमध्ये पाठवून त्याची जी लिगल प्रोसेस आहे ती आम्ही पूर्ण करून घेत आहोत आणि उद्या जर ते प्रस्ताव मंजूर झाले तर आम्ही त्यांना मालेगाव शहराच्या बाहेर दिलेल्या आदेशानुसार तडीपार देखील करणार आहोत. एप्रिल 2025पासून 14 मे 2025 म्हणजे 1.5 महिन्याच्या काळामध्ये आपण 16 रेड्स केलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण 149 जनावरे जप्त केलेले आहेत आणि तो टोटल मुद्देमाल 1,06,45,800 रुपयाचा आहे. तसेच आपण आता सकाळी महानगरपालिका आणि पोलीस मिळून मोकाट जनावरांचा एक ड्राईव्ह घेत आहोत. बरेचसे मोकाट जनावरं ते रस्त्यावरती फिरतात, रस्त्यावरती दुर्गंधी करतात, ट्रॅफिकला अडथळा करतात आणि काय अशा घटना रिपोर्ट झालेल्या आहेत की ते लोकांच्या मागे धावून त्यांच्या जीवाला हानिकारक घडेल अशा पद्धतीने ते त्यांच्या मागे धावतात. त्यामुळे आपण त्यांना देखील उचलायला चालू केलेलं आहे. आणि अशी माहिती आहे की त्याच्यामध्ये बरेचसे व्यापारी स्वतःची जनावरं सोडून देतात आणि ज्यावेळेस त्यांना इलिगली स्लॉटर करायचं आहे त्यावेळेस त्यांना ते घेऊन जातात. तर असं आपण मागच्या 10 दिवसापासून ड्राईव्ह घेतला, तर त्याच्यामध्ये आपण 45 मोकाट जनावरं आत्तापर्यंत शहरामधून जमा केलेले आहेत. एक गो स्क्वॉड तयार केलेला आहे. तो गो स्क्वॉडमध्ये एक अधिकारी आणि 5 कर्मचारी असं एक गो स्क्वॉड आहे. अशा पद्धतीच्या स्टेप्स पोलिसांनी मालेगाव शहरात घेतल्यात. मालेगाव शहरातल्या मुस्लिम बांधवांना पोलीस प्रशासनाकडून विनंती तसेच सूचना आहे की कायद्याने प्रतिबंध केलेलं गोवंश व गोवंश जातीचे गाय, बैल, त्यांचे बछडे यांना बकरी ईदसाठी कुर्बानीला वापरू नये. त्याच्यामुळे आपण बेकायदेशीर कृत्य करत आहोत. तसेच व्यापाऱ्यांना देखील सांगणं आहे की अशा कुठल्याही जनावरांचं ट्रान्सपोर्टेशन आपण मालेगाव शहराच्या बाहेरून मालेगाव शहरामध्ये करू नये. त्याच्यामुळे मोठा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होऊ शकतो आणि त्याला पूर्णपणे त्या व्यापाऱ्याला, त्या ट्रान्सपोर्ट करणाऱ्याला किंवा जे कोणी जनावर त्यांना विकते त्यांना जबाबदार धरलं जाईल. तसेच अशी एक बातमी आहे की व्यापाऱ्यांनी जाणून बुजून काही ज्या जनावरांना प्रतिबंध नाही अशा जनावरांना पोलीस कारवाई करत आहेत अशा अफवा पसरून त्यांचे भाव मालेगाव शहरामध्ये वाढवलेले आहेत. तर पोलीस प्रशासनाकडून एकच सांगणं आहे की कायदेशीर ज्या जनावरांवरती प्रतिबंध केलेला आहे कायद्याने तेवढ्या जनावरांवरती पोलीस कारवाई करत आहेत. बाकीच्या जनावरांवरती पोलिसांची भूमिका इलिगली ॲक्शन करण्याची नाही.